नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोलर कॅमेराविषयीची संपूर्ण माहिती मी आपल्याला देणार आहोत. सोलर कॅमेरा म्हणजे शेतकऱ्यांचा मित्र आणि शेतीचा रक्षक म्हणून ओळखला जातो. शेतीमध्ये काय घडतंय हे आपल्याला सोलर कॅमेऱ्यामधून डायरेक्टली घरात बसून आपण बघू शकता. ह्या सोलर कॅमेराचे एकूण तीन प्रकार येतात. त्या सर्व प्रकाराची आपण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आपण आता पुढचा पहिला प्रकार बघूयात. कॅमेराचा पहिला प्रकार आहे सोलर बुलेट कॅमेरा. हा कॅमेरा बुलेट कॅमेरामध्ये येतो. हा कॅमेरा फिरत नाही, हा एका साईडला तुम्ही ज्या साईडला फिट केलेला असतो त्या साईडलाच हा कॅमेरा व्ह्यू देतो आपल्याला. ह्यामध्ये तुम्हाला एक कॅमेरा मिळतो, एक सोलर प्लेट मिळते आणि ह्या कॅमेरामध्येच तुम्हाला सिम कार्ड टाकण्यासाठी, मेमरी कार्ड टाकण्यासाठी जागा दिलेली असते. तसेच ह्या कॅमेऱ्यामध्ये इनबिल्ट लिथियमची बॅटरी असते, त्यामुळे सूर्यप्रकाशाची जी ऊर्जा आहे तो ह्या कॅमेरा साठवून ठेवतो आणि रात्रीचा पण हा कॅमेरा चालतो. हा कॅमेऱ्यामध्ये नाईट विजनसुद्धा आहे, आवाज पण रेकॉर्ड होतो, तसाच त्यात छोटा स्पीकरसुद्धा आहे, म्हणजे टू वे कम्युनिकेशनची पण सुविधा या कॅमेऱ्यात दिलेली आहे. आता बघूयात पुढचा कॅमेरा. हा आहे सिंगल लेन्स कॅमेरा, म्हणजे ह्यामध्ये फक्त एकच कॅमेरा असतो, तो कॅमेरा गोल फिरतो. तर हा कॅमेरा असतो तो तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरत असतो. तो फिरवण्यासाठी आपण मोबाईलचा उपयोग करतो. मोबाईल थ्रू आपण तो कॅमेरा कोणत्याही दिशेला फिरवू शकतो. यामध्ये दिलेला कॅमेरा असतो तो चार मेगापिक्सेलचा असतो. तसेच यामध्ये कॅमेरासोबत माईक पण दिलेला असतो, त्यामुळं आपण जागेवर काय चाललंय हे व्हिडिओज बरोबर ऐकू पण शकतो. त्यानंतर या कॅमेरामध्ये चार स्मार्ट एल ई डी दिलेले असतात. त्या स्मार्ट एल ई डीचा उपयोग काय असतो की रात्रीच्या टायमिंगला हा कॅमेरा आपल्याला वीस ते चाळीस मीटरपर्यंत दाखवू शकतो त्या जागेवरचं. तसेच दिवसा आपण पन्नास ते शंभर मीटरपर्यंत ह्या कॅमेराचा कॅमेरा थ्रू बघू शकतो. तसेच ह्या कॅमेरामध्ये दोनशे छप्पन जी बीपर्यंत आपण मेमरी कार्ड टाकू शकतो. तसेच ह्या कॅमेरामध्ये दोनशे छप्पन जी बी, चौसष्ट जी बी, एकशे अठ्ठावीस जी बी, बत्तीस जी बी असे मेमरी कार्ड आपण टाकू शकतो. या कॅमेरासोबत तुम्हाला एक सोलर प्लेट, एक कॅमेरा मिळतो. त्या कॅमेऱ्यामध्येच इनबिल्ट लिथियमची बॅटरी दिलेली असते. ह्या कॅमेराचा उपयोग आपण शेतीसाठी तसेच एखाद्या कारखान्यासाठी, नाही तर आपला एखादा ओपन प्लॉट असेल त्या ठिकाणी आपण करू शकतो. अतिशय स्वस्त कॅमेरा आहे आणि चांगला कॅमेरा आहे, व्हिडिओ बसू शकता. अशी ह्या कॅमेराची थोडक्यात माहिती आहे. आता बघू.